घटक पक्षांची एकत्रितपणे बैठक झाली. नेमकं या बैठकीमध्ये काय आढावा घेण्यात आला, काय चर्चा करण्यात आली?
आज महायुतीची संपूर्ण महायुतीच्या पंधरा घटक पक्षांची बैठक आज या इथे संपन्न झाली. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरे, शिवसेनेच्या वतीने माननीय नेते खासदार राहुल शेवाळे, माननीय Mumbai अध्यक्ष समीर भुजबळ व सर्व पंधरा घटक पक्ष Bhajpa, Shiv Sena, Rashtrawadi Congress party, R R P I Athawale गट, पी आर पी कवाडे साहेब, बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूरांच्या घरात लग्न असल्यामुळे ते आले नाहीत, पण त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याच्यानंतर विनय कोरे साहेबांचं जे एस एस, महादेव जानकर साहेबांची आर एस पी, बच्चू कडू साहेबांची पी जे पी, रवी राणा साहेबांची स्वाभिमान पार्टी, सदाभाऊ खोतांची रयत क्रांती संघटना, शिवसंग्राम मेटे साहेबांची संघटना, सुलेखा कुंभारे ताईंची बहुजन रिपब्लिकन एकता मंच, सचिन खरात साहेबांचा आर पी आय खरात गट व अनिल कांबळे साहेबांची भीमसेना असे सर्व लोक इथे उपस्थित होते. आजच्या या बैठकीमध्ये चौदा तारखेला राज्यस्तरीय छत्तीस विभागीय जिल्ह्यांमध्ये जे मेळावे होणार आहेत त्या मेळाव्याला या पंधराच्या पंधरा घटक पक्षाच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे किमान दीड ते दोन हजार लोकांचे मेळावे छत्तीस ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी होणार आहेत. यामध्ये एक समन्वय जिल्हास्तरीय साधण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि त्यानंतर जानेवारीच्या एंडपर्यंत पुन्हा एकदा महायुतीची माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्यासमवेत प्रमुख सर्व घटक पक्षांच्या नेत्यांची महायुतीची एक बैठक केली जाईल आणि हे मेळावे जे आहेत हे विधानसभा पातळीपर्यंत आणि बूथ पातळीपर्यंत फेब्रुवारीच्या दहा तारखेपर्यंत घेण्याचा आमचा मानस आहे. त्या बाबतीतली चर्चा झाली. सर्वच पक्षाच्या नेत्यांनी संपूर्णपणे ताकदीने अबकी बार पैतालीस पार आणि माननीय नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा देशाचं पंतप्रधान करत असताना महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार निवडून देण्यासाठी आम्ही सर्व ताकदीने एकत्रित उभे राहू. सर्व बाबतीतली जी काही ताकद लागेल ती सर्व पक्षाचे नेते पुरवतील आणि एक मताने एक दिलाने या पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला आम्ही जाऊ, अशा पद्धतीतला निर्णय एकमताने एक ठरावाने झाला आणि त्यासाठी मी सर्व घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांचं मनापासून स्वागत करतो. आमचे नेते राहुल शेवाळे, भुजबळ साहेब हे देखील आज माझ्याबरोबर इथे पत्रकार परिषदेत उभे आहेत. बाकी सर्व घटक पक्षाचे प्रतिनिधी देखील उभे आहेत. या सर्वांचं देखील मनापासून आभार मानतो.
खरं तर घटक पक्षांची काही नाराजी आहे. घटक पक्ष म्हणतात आहेत की ते महायुतीमधले तीन प्रमुख पक्ष जे आहेत ते अनेक घटक पक्षांना डावलतात, अशी नाराजी देखील ते खासगीत व्यक्त करताना पाहायला मिळते.
असं आहे की मी आता आपल्या समोर पंधराच्या पंधरा पक्षाच्या प्रमुखांची नावं वाचली.
बैठकीमध्ये काय?
हितेंद्र ठाकूर साहेब का येऊ शकले नाहीत ते देखील सांगितलं, कारण त्यांच्या घरात लग्न आहे. अशी कुठलीही नाराजगी कोणामध्येही नाही.
प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची कुठली ना कुठली कामं असतात, कुठली ना कुठल्या अपेक्षा असतात, त्याच्यामध्ये तो पक्ष आणि सरकार म्हणून तो प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत, दोन्ही उपमुख्यमंत्र्या उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ती देखील बैठक केली जाईल. आणि ह्याच माध्यमातून फेब्रुवारी वीस तारखेच्या आधी देखील सहा विभागीय मोठे मेळावे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत केले जातील आणि आचारसंहिता लागायच्या आधी एक राज्यस्तरीय मोठा मेळावा देखील या राज्यामध्ये घेतला जाईल आणि सर्व घटक पक्षांचा मान सन्मान राखला जाईल हे आपल्या माध्यमातून सांगतो.
अ, घटक पक्षाच्या वतीने समे- समेत तुम्ही बोलाल का?
बिलकुल.
पुढे या जरा.
आज एक मिनिट.
अ, तुम्ही अ, घटक पक्ष म्हणून या बैठकीमध्ये काय भूमिका मांडली? तुमची काही नाराजी या महायुतीमध्ये आहे का? काय सांगाल?
घटक पक्षांमध्ये जी आज आमची बैठक होती ही प्रामुख्यानं चौदा तारखेचा जो मेळावा आहे स सर्वच ह्या सरकारच्या महायुतीच्या वतीनं जो महाराष्ट्रभर घेतला जाणार आहे त्याच्याबाबत ते प्रामुख्यानं चर्चा झालेली आहे. निश्चितरित्या कुठलीही नाराजी घटक पक्षांमध्ये नाही आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अतिशय सन्मानपूर्वक वागणूक आमच्या सर्वच घटक पक्षांना त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळेच आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्यातलं कोण अनुपस्थित असतं तर निश्चितरित्या तुम्हाला नाराजी कळली असती, पण तसे कुठल्याही परिस्थितीत कळालेलं नाही आहे आणि तसं बिलकुल नाही आहे. लाड साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, ठाकूर साहेबांच्या घरामध्ये लग्न असल्यामुळे त्यांनी इतर सर्वच आम्ही मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहोत. आमचे अध्यक्ष काही निमित्तानं असतील तर आम्हाला प्रतिनिधी राज्याचे अध्यक्ष म्हणून आम्हाला त्या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि हे सरकार उत्तम कार्य करते. आणि आम्ही सगळ्यांनी आज एकच बैठकीत मानस केला की राज्यामध्ये अबकी बार पंचेचाळीस पार आणि देशामध्ये अबकी बार चारशे पार एवढं निश्चित एक ध्येय आम्ही सगळ्यांनी ठेवलेलं आहे आणि कुटुंब म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण आपल्याशी बोलत.
सर प्रसाद सर सर एक सर शेवटचा प्रश्न सर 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 एक शेवट सर एक शेवट सर प्रश्न आहे आपल्याला की भुजबळ सर भुजबळ असे म्हणाले की जेवढे शिवसेनेला लोकसभेच्या जागा जातील, जेवढा त्यांचा वाटा असेल तेवढा देखील राष्ट्रवादीचा असेल.
धन्यवाद. सेनेच्या वतीने, सेनेच्या वतीने शेवाळे साहेब.
या संदर्भात काही आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली का?
एक मताने या बाबतीत एक निर्णय झाला की राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याच्या वाट्याच्या बाबतीत या सर्व घटक पक्षांच्या लोकांना एकत्रित घेऊन एक निर्णय करतील आणि तो निर्णय जो असेल हा दिल्लीकडे पाठवला जाईल आणि दिल्लीच्या माध्यमातून ह्या सर्व प्रमुख नेत्यांची पुन्हा एक बैठक होईल आणि त्या पद्धतीतली जागा वाटप केलं जाईल. यामध्ये कोणाचंही दुमत नाही आहे आणि इतर पक्षांप्रमाणे, इतर आघाड्यांप्रमाणे आम्हाला एवढ्याच जागा पाहिजे तेवढ्याच जागा पाहिजे अशा कुठल्याही प्रकारची या बैठकीमध्ये कुठल्याही वाच्यता झालेली नाही. त्यामुळे आम्ही सर्व एक कुटुंब म्हणून काम करू आणि जे आमचे नेते निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
पण माध्यमांमध्ये जे वक्तव्य येतात ते टाळण्याचा तुमचा नेहमी प्रयत्न असेल का?
राजकारणामध्ये काही लोक काही चर्चा करतात, परंतु आजच्या बैठकीमध्ये अशी कुठलीही चर्चा झाली नाही, त्यामुळे मला वाटतं की त्यावर चर्चा करणं योग्य.